असं आहे की वाशी हा जो विभाग आहे हे नवी मुंबईचं हृदय आहे आणि या नवी मुंबईच्या हृदयामध्ये आपण जेवढी कामं करतो ती संपूर्ण शाळा असतील, कॉलेज असतील. आता आपण सेंट मेरी जवळ सुद्धा एक बस थांबा मोठा करतो. ऊन आणि पावसाळ्यापासून मुलांचं संरक्षण झालं पाहिजे. प्रिन्सिपल सरांची मागणी होती, तिथल्या पालकांची मागणी होती आणि ते काम आपण करत राहतो. चांगली कामं नेहमी करत राहतात, लोक चांगल्या कामाची दखल घेतात. पेपरबाजी, शायनिंग आणि पोस्टरबाजीला लोकही सुशिक्षित लोक आहेत या शहरातली, हे त्यांना अजिबात हे पटत नसतं. तुम्ही काम करा, लोकांच्या ज्या छोट्या छोट्या गरजा आहेत, आपल्याला माहिती असेल 5 वर्ष झाली नगरसेवक नाहीत, ही नगरसेवकांची कामं सुद्धा मी केलेली आहेत. आयमॅक्स लावून दिलेलं आहे. आता बघितलं सेंट मेरी जवळ केवढा मोठा आयमॅक्स लागलेला आहे, दिवे लावलेले आहेत. हे आपण सगळी कामं गल्ली गल्लीत पण केली, जेणेकरून इथली शाळा, कॉलेज, नागरिक यांना नगरसेवक नाही याची कुठेही खंत वाटू नये की आम्हाला गेले 5 वर्ष नगरसेवक नाही म्हणून. म्हणून ती कामं सुद्धा आपण केलेली आहेत. आज जवळजवळ 6 ठिकाणी आपण उद्घाटन केलेले आहे. आणि दुसरी तुम्हाला गोष्ट सांगायची तर आपण super specialist hospital medical college 10 तारखेला आपण मोर्चा काढणार होतो, तर आयुक्तांनी मला आता दिलासा दिलेला आहे की सांगितलेलं आहे की मुख्यमंत्र्यांच्या दालनात ते काम आहे आणि लवकरात लवकर आम्ही तुम्हाला करून देतो. टेंडर प्रोसिजर झालेले आहे, फक्त डीपी प्लॅनमध्ये हॉस्पिटल पास झालं तर ते काम सुरू होईल. आणि इतका कामामध्ये अडचणी आल्यानंतर सुद्धा आपण ते काम केलेलं आहे लोकांच्या स्वास्थ्यासाठी.
काही महाराष्ट्र भवन.